पावसाने गेले 15 दिवस संपूर्ण महाराष्ट्रावर थैमान घातलेलं आहे आणि पावसाच्या अतिवृष्टीमुळे चांगल्या चांगल्या इमारतीसुद्धा जमीन उद्ध्वस्त होऊ लागलेली आहे आणि ह्या जमीन उद्ध्वस्त असलेल्या इमारतीमुळे अनेकांचे जीव धोक्यात येऊ लागले आहेत. अनेक जागेवरती भूसंकलनाचं प्रमाण वाढलेलं आहे, अनेक डोंगर कपाऱ्या सुटू लागलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ज्ञात आहे की पाचगणी महाबळेश्वर हे हिल स्टेशन आहे, कास पठार हे हिल स्टेशन आहे, पण अशा हिल स्टेशनवर बेकायदेशीर बांधकामांचा ऊत आलेला आहे. म्हणजे पत्रे लावायचे, भर पावसामध्ये मशीनच्या सहाय्यानं उत्खनन करायचं आणि प्लॉट निर्माण करायचे आणि निर्माण करत प्लॉट असताना त्यात ब्लास्टिंग घ्यायचं आणि डोंगराला क्रॅक घालवण्याचं काम चालू झालेलं आहे. खरं तर हा पाऊस इतका प्रचंड, अनेकदा तहसीलदार आणि प्रांतांच्या कानावर वाई विभागाच्या, सातारा विभागाच्या घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण त्याकडे मात्र कुणीही लक्ष दिले नसल्यानं आज नाईलाजास्तव जिल्हाधिकाऱ्यांना पत्र द्यायला आलेलं आहे. पत्रात आमची मागणी आहे, अवैध बेकायदेशीर असलेल्या धोकादायक इमारती ताबडतोब प्रशासनानं ताब्यात घ्याव्या, त्या इमारती मोकळ्या कराव्या, निर्मनुष्य कराव्या आणि त्या इमारतीमध्ये राहणारी माणसांचे जीव वाचवावे. प्रशासनानं तात्काळ कारवाई जर केली नाही तर प्रशासनाच्या ऑफिसला टाळे ठोको आंदोलन आम्हाला करावं लागेल आणि याही पुढे जाऊन नाही ऐकलं तर जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या दारातच येऊन बसावं लागेल. ही परिस्थिती उभी राहिलेली आहे.